बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आमदार महेश बालदी यांच्या वतीने आणि डॉक्टर हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रुप ग्रामपंचायत चौक यांच्या सौजन्याने नानिवली चौक येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन सरपंच रितू ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच सौ पूजा जगदीश हातमोडे, सदस्य सुभाष पवार, नयना झिंगे, डॉक्टर मृण्मयी वैद्य, अनुष्का मालवणकर, शिबिर संयोजक विनोद पाचघरे, सीमा बोलेसर यांच्यासह लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांचे सहकारी उपस्थित होते. ग्रुप ग्रामपंचायत चौक यांनी आपल्या हद्दीतील दुर्गम भागातील नाणिवली येथे मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन केले होते. सदर शिबिराचे मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. ज्या रुग्णांना मोतीबिंदू व अन्य डोळ्यांच्या शस्त्रक्रियेची गरज होती त्यांना नेण्या आणण्याची, राहण्याची, खाण्याची व शस्त्रक्रिया खर्च लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट व आमदार महेश बालदी यांच्याकडून करण्यात येणार आहे. यावेळी ज्यांना आवश्यक होते त्यांना चष्मे देण्यात आले. यावेळी त्र्याऐंशी रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली, तर बारा रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी नेण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी गणेश मोरे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह नानिवली ग्रामस्थ यांनी मोलाचे सहकार्य केले. रायगड यशोभूमीसाठी खलील सुर्वे, चौक.